सन्माननीय विचारमंच आणि भावांनो आणि बहिणीनो, या ठिकाणी निर्भय बनो या टीमनं भारतीय संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, निर्भय बनो ही जी टीम आहे, ही टीम गेल्या बऱ्याच वर्षापासून सत्ताधारी पक्ष कुठल्याही विचाराचा असो, त्या सत्ताधारी पक्षाचे लक्तर काढण्याचं काम डॉक्टर विश्वंभर चौधरी, पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार निखिलजी वागळे, ॲडव्होकेट aseemsarode हे कुठल्याही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही, परंतु जे जे सत्ताधारी पक्ष असेल त्या पक्षाच्या चुका काढण्याचं आणि लोकशाही जिवंत ठेवून संविधान वाचविण्याचं अतिशय धाडसाचं काम या भारतात करतायत. मित्रांनो, या देशामध्ये परिस्थिती फार गंभीर झालेली आहे. विचाराचं, बोलण्याचं, खाण्याचं, कपडे घालण्याचं स्वातंत्र्य हिरावून घेतलेलं आहे. कुणी काय कपडे घालावे, कुणी काय खावं, कुणी काय खाऊ नये, अशी अघोषित आणीबाणी या धर्मांध मंडळींनी या देशात निर्माण केलेली आहे. आणि म्हणून हे तीनही शिलेदार या भारतीय लोकशाहीला आणि या संविधानाचा जागर घेऊन अविरतपणे हा संघर्ष करतायत. मला खेदानं म्हणावंसं वाटतं की गेल्या महिन्यामध्ये आमच्या सिन्नर सार्वजनिक वाचनालयाची पंच्याहत्तर वर्षाची अमृत महोत्सवी परंपरा आहे स्थापनेची, आणि या परंपरेला ग्रंथालय सप्ताहाला पन्नास वर्ष झाली आणि त्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ह्या सिन्नरकरांनी भरपूर प्रतिसाद दिला. एक आदर्श असं वाचनालय सिन्नर वाचनालय आहे आणि त्या वाचनालयाच्या परंपरेला कुठंतरी एक डाग लावण्याचं काम काही नतद्रष्ट मंडळींनी केलं आणि त्याच दिवशी आम्ही निर्धार केला, सर्व विचाराचे कार्यकर्ते एकत्र आलो आणि डॉक्टर विश्वंभर चौधरींना सांगितलं की तुम्हाला आम्ही तीन फेब्रुवारीला बोलवतोय, तुम्हाला यावंच लागेल. आणि आपल्या सिन्नरकरांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण या ठिकाणी आलात. अधिक तर वेळ घेणं चुकीचं ठरेल, आपण मान्यवरांचं ऐकायला आलात, अशी साथ यापुढे द्या. मित्रांनो, अधिक वेळ न घेता भारतीय लोकशाही, भारतीय संविधान अतिशय धोक्यात आलेलं आहे. ते धोक्यात कसं आलेलं आहे हे माझ्यापेक्षा आमचे विचारवंत मान्यवर आपल्याला सांगतील. पुनश्च एकदा सांगतो, डॉक्टर विश्वंभर चौधरी हे कुठल्याही देवा धर्माच्या विरोधात नाही. त्यांच्या युट्यूबवर कुठलाही तुम्ही व्हिडिओ सर्च करा, विश्वंभर चौधरींनी कुठल्याही देवाधर्माची टीका, निंदा, नालस्ती केलेली नाही, परंतु काही नतद्रष्ट मंडळी त्यांचा जाणीवपूर्वक अपप्रचार करून त्यांना या ठिकाणी थोडं अपमानित केलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर साहेब, हा जनसागर जो उसळलाय, सर्व विचाराचे लोक, सर्व पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते तुमच्या या सन्मानासाठी आलेले आहेत. पुनश्च या ठिकाणी प्रास्ताविकेला मी पूर्णविराम देतो आणि संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. Thank you.
स्वागत. आणि निर्भय बनो म्हणजे काय ह्याचं पहिलं उदाहरण म्हणजे तुम्ही सगळीजण. मागच्या खेपेला जो काय प्रकार झाला तर त्या असल्या फालतू प्रकाराला आपण स्पष्ट उत्तर देऊ शकतो. आपण लोकशाही मार्गाने जाहीररित्या कार्यक्रम घेऊ शकतो, कारण आपली जी संविधानिक मूल्य आहेत ही आपण पुढे घेऊन जात आहोत. या निर्भय बनो म्हणजे हा एक साधारणतः मानवाच्या इतिहासातलाच एक मोठा प्रवास आहे. कला, साहित्य, प्रत्येक ठिकाणी जे जे अटॅक झाले, जे ज्यांच्याकडे अज्ञान असतं त्यांच्या विरोधात वैज्ञानिक दृष्टिकोनाने लढावं लागतं, ज्यांच्याकडे गैरसमज असतात त्यांना शहाणं करावं लागतं. तर असा हा तो प्रवास आहे. हा भगतसिंग हे निर्भय बनोचेच आपले सहकारी होते, गांधी हे पण आपले निर्भय बनोचे सहकारी होते. तर जो जो माणसाला विवेकाची लढाई लढायची आहे तो आपला निर्भय बनोचा सहकारी. आज मी तुम्हाला फक्त एकच मेसेज देण्यासाठी आलो होतो की आता मान्यवरांची भाषणं होतील, त्याच्यामध्ये तुम्हाला अनेक मुद्दे प्रत्यक्ष ऐकायला मिळतील, व्हिडिओद्वारे ऐकायला मिळतील. तर हे मुद्दे फक्त ऐकून न घेता भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये आपण प्रत्येक जण प्रवक्ते बनलं पाहिजे आणि हे मुद्दे आपल्याला आपल्या घरातून आपल्या आजूबाजूला जोरदारपणे मांडता आले पाहिजेत. आणि असे जर का आपण मांडू शकलो तर हे निर्भय बनो जे आंदोलन आहे हे एक राष्ट्रव्यापी आंदोलन होईल. आणि जे सध्याचं विद्यमान जे संकट आहे आपल्या समोरचं, हे आपल्याला मतपेटीतून, येस, मतपेटीतून त्याचे आपल्याला परिणाम दाखवता आले पाहिजेत. एक सुरेश भटांची फक्त दोन ओळी वाचतो आणि मी थांबतो. की त्यांचं असं म्हणणं होतं की सांगती जे धर्म जाती बांधतो जो रोज भिंती, पण उद्याचा सूर्य काही त्यामुळे फसणार नाही. हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही, हे असे आहे तरी पण हे असे असणार नाही. Thank you.
Mahatma Phule, doctor Babasaheb Ambedkar, लोकनेते राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मृतीला अभिवादन करून मी या सिन्नर नगरीमध्ये आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या सभेसाठी आलात त्याबद्दल मनपूर्वक आपला आभार व्यक्त करतो.
आज आपण डॉक्टर विश्वंभर चौधरी, ॲडव्होकेट aseemsarode आणि ज्येष्ठ पत्रकार nikhilwagle यांचं विचार ऐकणार आहोत. मागच्या महिन्यामध्ये ज्या वेळेला ही घटना घडली, मी हरिभाऊ आणि दत्ताजींना फोन करून विचारलं, हे सिन्नरमध्ये कसं काय घडलं, हे नाशिक जिल्ह्यामध्ये कसं काय घडू शकतं? हा नाशिक जिल्हा आणि सिन्नर तालुका ही संघर्षाची भूमी राहिलेली आहे आणि हे सगळे संघर्ष न्यायासाठी झालेले आहेत. समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय मिळावा, प्रतिष्ठेचं जीवन जगायला मिळावं याच्यासाठी संघर्ष झालेले आहेत. आणि अशा वेळी एक विचारवंत एक प्रबोधनाच्या उद्देशाने सिन्नरमध्ये आपलं भाषण करतात आणि ते बंद पाडलं जातं, हे आपल्याला खूप वेदना देणारी गोष्ट आहे. परंतु ह्या निमित्तानं फक्त हे जे काही अल्पबुद्धीचे लोक आहेत त्या लोकांना एवढंच सांगेल, तुम्ही एक आवाज बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तीन मोठे आवाज आज व्यासपीठावर उपस्थित झालेले आहेत आणि हे इथं थांबणार नाहीये. तुम्ही आवाज बंद करण्याची भाषा कराल, इथे हजारोच्या संख्येनं पुन्हा आवाज देणारे लोक जमा झालेले आहेत. त्यामुळं तुम्ही जर हे पुन्हा करायचा प्रयत्न केलात तर तुम्ही तुमचं अस्तित्व संपण्याच्या मार्गावर जात आहात हे लक्षात ठेवा. आम्ही सर्वजण वेगवेगळ्या धर्माचे लोक आहोत, वेगवेगळ्या जातीचे लोक आहोत, परंतु आम्ही एक आहोत, आम्ही माणूस आहोत. आणि आम्हाला माणूसपणाची जर जाग कोणी आणून दिली असेल तर ह्या देशातल्या एकाच ग्रंथानं ती जाग दिलेली आहे, जाणीव दिलेली आहे. माणूस म्हणून आमचं अस्तित्व मान्य केलेलं आहे, ते भारतीय संविधान आहे. आणि म्हणून भारतीय संविधानामध्ये जे काही अधिकार आम्हाला मिळालेले आहेत ते काय आपोआप नाही मिळालेले आहेत. ज्यांनी भाषण बंद पाडलं त्यांच्या पूर्वजांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी काही केलेलं नाहीये, त्यामुळे संविधानाचं महत्व त्यांना वाटू शकत नाही, त्यांना वाटण्याचं काही कारणही नाही. परंतु आमच्या पूर्वजांनी या देशातल्या प्रत्येक जेलमध्ये वर्षानुवर्षे जेलमध्ये काढलेले आहेत. आमचे पूर्वज फासावर गेलेले आहेत, आमच्या पूर्वजांनी गोळ्या घातलेल्या आहेत आणि प्रचंड अशा संघर्षातनं स्वातंत्र्य आणि त्याच्यानंतर संविधान मिळालेलं आहे. त्यामुळे ते दिल्लीत बसलेले नरेश सम्राट असू देत किंवा गल्लीत गल्लीत बसलेले कोणीतरी टपोरे असू देत, त्यांना आम्हाला सांगायचं की संविधानाला हात लावण्याची भाषा कराल, तुमचं थडगं गाडल्याशिवाय या देशातली जनता राहणार नाही. आणि म्हणून मित्र, आमचा धर्मग्रंथ संविधान आहे. आमची भूमिका आहे की प्रत्येकाला या संविधानाने कुठल्या धर्मामध्ये राहायचं त्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या धर्माची उपासना करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, नास्तिक राहण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, धर्मांतर करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. हे जे स्वातंत्र्य आहे हे स्वातंत्र्य अबाधित राहिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आम्हाला आमचं मत वाट मांडण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आम्हाला या देशाबद्दल, या विकासाबद्दल वेगवेगळ्या भूमिका मांडण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, सत्ताधाऱ्यांबद्दल टीका करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि म्हणून हा स्वातंत्र्य आमचा प्राण आहे आणि प्राणवायू जसा असतो त्या स्वातंत्र्याशिवाय समाज जगू शकत नाहीये आणि त्याची गॅरंटी आम्हाला संविधानात दिलेली आहे. हा आमचा प्राणवायू कुणी काढून घ्यायच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला सत्तेवर सुद्धा या स्वातंत्र्यामुळेच बसता आलेलं आहे, परंतु त्याचा जर गैरअर्थ काढून तुम्ही ह्या देशाचे राजे होण्याची भाषा करणार असाल आणि संविधानाच्या जागी मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करणार असाल तर तुम्ही कितीही प्रचार केला, कितीही मीडिया मॅनेज केला, किती धाकदपटशा केल्या, किती हल्ले केले, किती विचारवंतांना जेलमध्ये टाकलं, किती तरुणांना जेलमध्ये टाक चढवलं, तरी सुद्धा आम्ही ही लढाई जिंकल्याशिवाय राहणार नाही याचा आम्हाला विश्वास आहे. आणि हा विश्वास आम्हाला या महापुरुषांकडनं मिळतोय. आम्हाला छत्रपती शिवरायांकडनं तो विश्वास मिळतो, आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फुलांकडनं तो मिळतो, आम्हाला शाहू महाराजांकडनं मिळतो. आणि हळूहळू ती पुढची जी कडी येते ते aseemsarode असतील, vishwambharchaudhari असतील, nikhilwagle असतील, असे हजारोच्या संख्येनं या देशामध्ये संविधानाच्या बाजूने उभे असलेले जे विचारवंत आहेत त्यांच्या संबंध मार्गदर्शनातनं आम्हाला तो विश्वास मिळतो. मी तुम्हाला जाता जाता विनंती करणार आहे की आम्ही फक्त बोलून उपयोग नाही आहे. यांनी चर्चा सुरू केलेली आहे, ही चर्चा घराघरामध्ये घेऊन जायची. आपल्या ताईला सांगायचं, आपल्या बाईला सांगायचं, आपल्या बाईला सांगायचं, तुला माणूस म्हणून अधिकार दिला तो संविधानाने दिला, तुला गुलाम हे मनुस्मृतीनं केलेला होता. हे आपल्या घरातल्या महिलेला आपल्याला सांगावं लागेल, सर्व जाती धर्माच्या लोकांना आपल्याला सांगावं लागेल. ही संबंध डिबेट, ही संबंध चर्चा, घनघोर चर्चा प्रत्येक घराघरामध्ये झाली पाहिजे. या देशामध्ये लोकशाही राहणार की हुकुमशहाचं राज्य राहणार याचा उत्तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये द्यायचं आहे. आणि म्हणून ही फक्त विचारवंतांच्या व्यासपीठावरची चर्चा राहता कामा नये. या देशातला शेतकरी, कामगार, बुद्धिजीवी, व्यावसायिक प्रत्येकाने ही चर्चा केली पाहिजे आणि त्या चर्चेमध्ये पक्ष घेतला पाहिजे. कुठल्या पक्षाच्या बाजूनं कुठली भूमिका आपली असणार आहे याबद्दलचा निर्णय आपल्याला करायचा आहे. मित्र, फार मोठं संकट आहे.
ह्या संकटाला तोंड देण्याची शक्ती तुमच्या आमच्यामध्ये, सामान्य लोकांमध्ये निश्चितच आहे. आणि म्हणून आपण तुम्ही ज्या संख्येने इथं आलेले आहेत, मी सर्व सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना धन्यवाद देईल की बरोबर उत्तर आपण देतोय. तुम्ही मागच्या महिन्यामध्ये विश्वंभर चौधरींना बोलू दिलं नाही, परंतु त्याचा वचपा आज इथल्या सिन्नरकरांनी काढलेला आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आपली जबाबदारी एकच आहे. इथं अनेक आमचे सहकारी, राजकीय क्षेत्रातले सगळे सहकारी आहेत. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे. भगतसिंगासारखा आता फाशावर जाण्याची गरज नाही आहे, चंद्रशेखर आझादासारखे हातामध्ये पिस्तूल घेण्याची गरज नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. या मतदानाच्या अधिकाराच्या माध्यमातून या मस्तवाल सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम याच वर्षामध्ये आपल्याला करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे प्रयत्न करू असं आपल्या सर्वांना आवाहन करतो. vishwambharchaudhari, aseemsarode आणि निखिलजी वागळेंना मी सांगू इच्छितो, आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये यांना भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही हा आमचा विश्वास आहे. आणि म्हणून नाशिक जिल्हा हा सातत्यानं संविधानाच्या प्रगतीच्या पुरोगामी विचारांच्या पाठीशी राहिलेला आहे. ती सगळी परंपरा पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे चालू ठेवू. मी aseemsarode यांनी जे काही जबरदस्त हिंमत दाखवली, खरं म्हणजे आमची प्रतिक्रिया थोडीशी वेगळी राहिली असती, आपल्याला माहिती आहे. त्यांनी तर पोलीस केस पण केली नाही जयंतराव, ते म्हणाले पोलीस केस पण करायला नको. आम्ही तर जशास तसं उत्तर देऊन आम्ही पण जेलमध्ये गेलो असतो आणि समोरच्यांनाही जेलमध्ये घातलं असतं. परंतु इतकी चांगले विचारवंत या महाराष्ट्रामध्ये आहेत, इतक्या चांगल्या पद्धतीने ते मांडणी करतात आहे, हे आपला सर्वांचं भाग्य आहे. मी आपला सर तुम्हा सर्वांना विनंती करणार आहे, ह्या तिन्ही वक्त्यांचे विचार मनपूर्वक ऐका आणि स्वतः कॅम्पेनर, स्वतः प्रचारक बना, संविधानाचे प्रचारक बना आणि ही लढाई जिंकण्यासाठी स्वतःला सिद्ध करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. इन्किलाब जिंदाबाद.
धन्यवाद.